फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने आपल्या तळहातावर सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली आणि त्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्या सुसाईड नोटमध्ये महिलेने आपल्यावर सातत्याने बलात्कार करण्यात आल्याचा आणि चुकीचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट देण्यासाठी वरिष्ठांचा दबाव असल्याचं नमूद केलं. सोबतच खासदाराच्या 2 पीएंनी दबाव टाकल्याचे आरोप केले आणि तिच्या या धक्कादायक सुसाईड नोटमुळे एकच खळबळ माजली. पुढे हाच धागा पकडून ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांवर निशाणा साधला. पण दानवे म्हणाले तसं खरंच या प्रकरणात रणजितसिंह निंबाळकरांचा हात असेल का? दानवे यांनी केलेले आरोप नेमके काय आहेत समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर मंडळी, फलटणच्या पीडित महिला डॉक्टरने सुसाईड नोटमध्ये खासदाराच्या 2 पीएंनी आपल्यावर दबाव टाकला असल्याचे आरोप केले आणि तिच्या या आरोपांनंतर तिच्यावर दबाव टाकणारे खासदार नेमके कोण होते असा प्रश्न उपस्थित राहिला आणि संशयाची सुई राज्यातील आजी माजी खासदारांकडे वळली. आणि हाच धागा पकडून आता ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, त्यांचा भाऊ अभिजीत निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार सचिन कांबळे पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. आणि हे तिघे मिळून तिथली यंत्रणा चालवतात, चुकीची कामं करण्यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात असे गंभीर आरोप केले. हे आरोप करताना दानवेंनी फलटण आत्महत्या प्रकरणात युवतीवर राजकीय आणि पोलीस अधिकाऱ्यांचा दबाव होता, महाडिक नावाच्या पोलीस निरीक्षकाचा त्यामध्ये समावेश आहे, त्याची 15 दिवसांपूर्वी नंदुरबारला बदली झाली, त्याच्याकडे सदर डॉक्टर तरुणीचा तक्रार अर्ज आला होता, मात्र त्याने त्या तक्रारीला केराची टोपली दाखवली, त्याच्यावर तात्काळ निलंबन कारवाई करा, त्याने त्याचवेळी सदर अर्जाची दखल घेतली असती तर आज तिचा जीव वाचला असता असं म्हणत महाडिक नावाच्या पोलीस निरीक्षकावर आरोप केले. तसंच माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा भाऊ अभिजीत निंबाळकर त्या ठिकाणी यंत्रणा चालवतो, अधिकाऱ्यावर दबाव टाकणे, त्यांना चुकीची कामं करायला लावणे हा त्यांचा धंदा आहे, तसंच त्याला राष्ट्रवादीचे आमदार सचिन कांबळे पाटील यांची साथ आहे असं म्हणत त्या तिघांवर कारवाई करण्याची मागणी केली. एवढंच नाही तर कारवाईची मागणी करताना दानवेंनी सचिन कांबळे पाटील हे फक्त नावाला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ते रणजित निंबाळकर आणि त्यांचा भाऊ अभिजीत निंबाळकर यांच्या साथीने अधिकाऱ्यावर दबाव टाकतात, चुकीची कामं करायला लावतात, त्यांच्या सोयीने चुकीच्या पद्धतीने पोस्टमॉर्टम सर्टिफिकेट द्या, चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करा, राजकीय कार्यकर्त्यांवर चुकीची कलमं लावा असले उद्योग करायचे असा खळबळजनक दावा केला. याशिवाय या दानवेंनी रणजितसिंह निंबाळकर, अभिजीत निंबाळकर आणि आमदार सचिन कांबळे पाटील या तिघांनी मिळून वाठार निंबाळकर वाखरी ते उत्खनन केलेलं नसताना शेतकऱ्यावर 1 कोटी रुपयांचा बोजा चढवला असल्याचे गंभीर आरोप केले आणि या सगळ्याला नेमकं जबाबदार कोण हा देखील प्रश्न उपस्थित केला.
आणि या सगळ्या प्रकरणात निंबाळकरांचा हात असल्याचा दावा करून सगळीकडे एकच खळबळ माजून दिली. तेव्हा आता दानवेंनी केलेल्या या आरोपानंतर स्वतः निंबाळकर या प्रकरणी काय उत्तर देत आहेत? दानवेंनी जरी यात निंबाळकरांवर निशाणा साधला असला तरी ते ही गोष्ट पुराव्यांनिशी सिद्ध करतील का? या प्रकरणात खरोखरच निंबाळकर दोषी असतील का? तसंच या प्रकरणात आणखी काय धागेदोरे सापडतील ते येत्या काळात कळेलच. तोपर्यंत दानवेंनी केलेल्या या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.